नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आणि शुक्रवारी घोडेगावचा म्हैस बाजार आपण अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि तो चला तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. किती वेळ येताचे? दुसऱ्या वेताची साय जाती. किती वेळ आहे पहिला रोला? मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकताय. माप एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. पहिला रोला किती पिळे आहे दादा? पहिला रोला किती पिळे? किती पिळे पहिला रोला? 14 लिटर, 7-7 लिटर पहिला रोला पिळे. बघू शकताय म्हैस मोठ्या मापाचे. कुठलं गाव? तासगाव. काय सांगताय? 1.40, 1,40,000 किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे? 1.25, 1.25 लाख, 1.25 लाखाला सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की. 7709 77 89 98. ए भैया, कसा आहे जोडा? किती किती येतात दोन्ही पण? ही पहिला रो आहे, पहिला रो रेडी आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे? 8 दिवस. पहिला रो आहे. दाताला कसे? 2 दात. पहिला रो 2 दात आहे, 8 दिवस टाइम आहे. काय सांगितले हिचं? 1.5. काय अपेक्षा आहे? 95ला, 95,000ला द्यायचे. ही किती पिळी पहिला रोला? ही दुसऱ्या येताचे. ही पहिला रोला किती पिळी? 9 लिटर. पहिला रोला 9 लिटर पिळलेले. 10-15 दिवस टाइम आहे. हिचं काय सांगितलं? 95. ही कशी द्यायची? 85ला. दुसऱ्या त्याचे 85ला द्यायचे, ही 95ला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की.
80 73 72 80 72.
80 73 72 80 72. कुठलं गाव? आलमेल.
दुसऱ्यांदा. किती पिळे पहिला रोला? दुसऱ्या ताल साय जाती. बघू शकताय म्हैस एकदम मोठ्या मापाचे. पहिल्या रोला 14 पिळे, पहिल्या रोला 14 लिटर पिळलेले. म्हशीचं बॉडी स्ट्रक्चर बघू शकताय, एकदम मोठ्या मापाचे. दुसऱ्या दाताला आहे. पहिल्या रोला 14 लिटर पिळे. 15 दिवस टाइम आहे. बा काय सांगितली किंमत?
1.40.
1,40,000. काय अपेक्षा आहे फायनल?
1.20 पर्यंत.
1,20,000 पर्यंत.
लबाड सांगायचं व्यवहार आहे. जास्त सांगून कमी कसं सांगायचं?
ठीक आहे.
1.40 सांगायचं, 1.20 आलं तर द्यायचं.
1.40 सांगून 1.20ला द्यायची. एकदम मोठं माप आहे, बघू शकताय.
आता
मोबाईल नंबर सांगा.
70 20 80 34 97.
70 20 80 34 97. कुठलं गाव? गाव कुठलं?
17-18 म्हशी असते दरवार.
मग आज 17-18 म्हशी आहे तुमच्यापाशी. बरोबर.
आज 16 होत्या, 16 किंवा 19 म्हशी होत्या.
कुठलं गाव? हो हो.
सव्वा दहा.
गाव कुठलं?
हा फलटण.
गाव फलटण. ठीक आहे. मामा किती वेळ येताय? तिसरं. काय आहे खाली? रेड आहे काय? वेलेले तिसऱ्या वेताचे रेड आहे खाली. दूध किती आहे हिला? 9 लिटर दूध आहे. तिसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकताय. खाली रेड आहे, वेलेले आहे. कुठलं गाव? गाव कवठे महांकाळ. काय सांगताय? काय सांगताय? 80,000 रुपये किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल? काय अपेक्षा फायनल? फायनल काय अपेक्षा आहे? 75. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number 96 65 81 69 55. किती वेळ येताचे हो? किती वेळ येताचे?
दुसरं.
दुसऱ्या येताचे. किती पिढी पहिल्या रोला?
9 लिटर पिळे.
पहिला रोल 9. किती दिवस टाईम आहे हिला?
12-13 दिवस.
12-13 दिवस. कुठलं गाव?
उदलवाडी.
उदनवाडी. काय सांगताय ते?
ते सांगतो 90,000.
90. फायनल कसं होईल? फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल 80 झालं तर द्यायचं.
80,000ला. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
Mobile number काय करत आहे?
किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसऱ्या वेताची म्हैस आहे. पहिल्या रोला काय पिळे? पहिल्या रोला 10 लिटर पिळे. दुसऱ्या वेताचे बघू शकताय. 10-15 दिवस टाइम आहे. काय सांगितलं? 1.5. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे? 90. कुठलं गाव? गाव सरडे. 90,000 फायनल.
मोबाईल नंबर सांगा की. Mobile number, mobile number 92 84 82 49 70. ठीक आहे. बाया किती वेळ येताचे? काय रेड आहे काय खाली? दुसऱ्या वेताचे वेलेले, खाली रेड आहे, बघू शकताय. बाया किंमत काय सांगितली? 70. दूध किती येईल? 5 लिटर. 70,000 दूध, 5 लिटर. कुठलं गाव रे? कुठलं गाव? इंदापूर. कशी द्यायची फायनल? 60. 60,000 फायनल. 1,70,000. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. कुठलं गाव? इंदापूर. 1,70,000 किंमत सांगितली. दुसऱ्या येताचे. किती पिळे पहिला? 18 लिटर. 18 लिटर पिळलेले असं त्यांचं म्हणणं आहे. टाइम किती आहे?
15 दिवस.
15 दिवस. 1,70,000. मग फायनल काय होईल?
मागते त्याला 1.35.
1.35ला मागते ती.
एवढी 1.45 आले तर.
1.45ला द्यायची. बरोबर. 1,45,000ला म्हैस द्यायची. मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा.
99 60 38 55
99 60 38 55 35.
55 35.
ही किती वेळ येताचे?
हे दुसऱ्या
दुसऱ्या. काय आहे खाली?
आणि पाडी.
खाली पाडी आहे. बरोबर. किती पिळे पहिल्या रोला?
पहिला रुपये 5-5
5-5 10 लिटर दोन टायमाला. हिचं काय सांगितलं?
हे सांगा 95.
सांगायला 95. आणि द्यायची कशी?
मागते त्याला 80ला मागते, 85 आले दिवसात.
85ला द्यायची काय? 85,000ला द्यायची. ही बघू शकताय कासाला. आणि ही पण मोठी दाखवलेली त्यांच्याकडचीच आहे. ही पण बघू शकताय कासाला. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे?
दुसऱ्या हाताची.
दुसऱ्या. किती पिळे पहिल्या रोला? 8 लिटर. पहिल्या रोला 8 लिटर पिळे. दुसऱ्या वेताचे. 10-15 दिवस टाइम आहे. काय सांगितलं? काय सांगितलं हिचं?
80.
80. फायनल काय होईल?
75.
75ला. पलीकडली किती वेळ येताचे? पलीकडली
पलीकडले 75.
75च फायनल काय? कसं कमी होईल?
होईल की कमी आल्यावर गेले.
तर पलीकडली किती पिळते?
पलीकडले 9 लिटर.
9 लिटर पिळे.
हा तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बघू शकताय जोडा आहे यांच्यापाशी.
9 लिटर पिळे दुसऱ्याला, आता तिसऱ्या वेताला आहे. कुठलं गाव?
भीमानगर.
भीमानगर. मोबाईल नंबर सांगा.
89.
89.
75.
75.
21.
21.
0384.
0384. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगोला गाय बाजार आणि सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.